पशुपती व्रत कसे स्वीकारले जात नाही? पशुपती व्रत करणाऱ्या स्त्रियांनी बाजारमधून प्रसाद खरेदी करून आणू नये. पशुपती व्रताचे जर नियम तुम्ही घेतले असेल तर आपल्या घरामध्ये प्रसाद तयार करावा, खीर बनवा, हलवा बनवा, गोड भात बनवा किंवा खीर बनवा, जे तुम्ही बनवू शकता गोड प्रसाद आपल्या घरातच बनवा. पशुपती व्रत करणाऱ्या स्त्रियांनी हे लक्षात ठेवावे की कढाईमध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही जेवढा प्रसाद बनवणार असाल तो सर्व मंदिरामध्ये घेऊन गेला पाहिजे. असे नाही की अर्धा प्रसाद घेऊन जाणार आणि अर्धा प्रसाद घरातच ठेवणार, मुलांना कामं येईल. प्रसादाचा हिस्सा घरामध्ये जर केले तर तो पशुपती व्रत तुमचा स्वीकार होत नाही. तुम्ही जो प्रसाद बनवला आहे त्यामुळे प्रसाद तेवढाच बनवा जेव्हा तुम्ही मंदिरात घेऊन जाणार आहेत. जास्त बनवून घरात अर्धा ठेवला आणि मंदिरात अर्धा नेला तर त्या प्रसादाचे दोन हिस्से घरातच होतात. त्यामुळे पशुपती व्रत भगवान स्वीकार करत नाही. तुम्ही जो प्रसाद बनवला आहे त्या प्रसादाचे मंदिरात जाऊन तीन हिस्से करावे. खूप स्त्रिया ह्या असं म्हणतात की आम्ही दोन वेळा पशुपती व्रत केले, भगवान आमचे का ऐकत नाही आहेत? आमच्या पूजेत नक्कीच काहीतरी कमतरता आहेत आमच्या पूजेत, म्हणूनच माझा विश्वनाथ, माझा शंभू, माझा महाकाल, माझा वैद्यनाथ, माझा कुबेर भंडारी तुझी झोळी भरायला आला नाही. हर हर mahadev, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.